तोंड उद्धव ठाकरेंचं आणि शब्द उस्मानाचे. तुष्टीकरणासाठी हा माणूस आणखीन किती लोकांचे जोड्या चाटणार? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा ध्वज म्हणजे फडका नव्हे, तो भगवा ध्वज आहे. ज्या भगवा ध्वजासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं आयुष्य वाहिलं, छत्रपती संभाजी महाराजांचा रक्ताचा प्रत्येक थेंब पिढ्यानपिढ्या या भगव्या ध्वजाला तेज देतोय. हाच भगवा ध्वज खांद्यावर घेऊन वारकरी पंढरीची वारी करतात. ह्याच भगवा ध्वजानी ठाकरेंच्या पिढ्यानपिढ्या तरल्या, सत्ता दिली, संपत्ती दिली आणि आज तुम्ही त्याला फडकं म्हणतायत. गावाकडे असं म्हणतात, फडकं पाय पुसण्याच्या कामासाठी असतात, पण हा भगवा ध्वज आहे, हिंदूंचा सन्मान आहे. अहो उद्धवजी, इतके वर्ष तुमच्या पोटात असलेली हिरवी गरळ अखेर तुम्ही ओकलीच ना. अशा हिंदूद्वेषी माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणातनं तडीपार करणं हीच त्यांची शिक्षा.